नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सिद्धाराम नागनाथ गावडे.
तुम्ही सध्याला कुठे राहता?
Raghoji transport, Hyderabad road, Solapur.
तुमचं बालपण कसं गेलंय?
माझं बालपण एक किन्नर म्हणूनच गेलं बालपण माझं.
तुम्हाला कधी जाणवलं की तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात?
जसं माझं वय होत चाललं, जगाने मला दाखवलं की हे नवी बायावनी करतय, लेडीजवानी करतय, बायावनी बोलतय. मला कळलं की मी ह्या जगाच्या वेगळा आहे.
आणि जेव्हा तुम्हाला जाणवलं तेव्हा तुमच्या कुटुंबाने तुम्हाला स्वीकारलं का?
नाही स्वीकारलं.
काय म्हणले कुटुंबातले व्यक्ती?
हे काय, तू किन्नरवाणी करतो, बायावानी करतो, बायावानी बोलतो, तू राहू नको. मग परत नंतर ना शाळेत शाळा सुटली माझी पूर्ण. 9वी मी फेल आहे. 9वीत जी शाळा सोडलं ती पूर्ण किन्नर समाजाकडेच माझा हे झाला.
शिक्षणाचा आणि रोजगाराचा जो काय प्रसंग होता तुमचा, तो कसा गेला आणि त्याच्यामध्ये काय भेदभाव जाणवला का तुम्हाला?
हो, जाणवला की आता काम मागायला गेलं, रोजगार करायला गेलं, रोजच्या दिवसाला असं की काम लावा किंवा काहीतरी करा, संध्याकाळी ये ना, सकाळी ये, असं भेदभाव व्हायचा. तू काय रे, तू हे इजडा आहे, तू छक्का आहे, तुला कशाचं काम लागतंय, असं असं लय काही बोलायचे.
आणि जेव्हा तृतीय पंथीमध्ये तुम्ही सामील झालात तेव्हा जे काही सामाजिक भावना होत्या ते तुमच्याकडे बघण्याच्या कशा होत्या? तो दृष्टिकोन कसा होता समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा?
किन्नर लोकांचा का समाजाचा?
समाजाकडून? हा.
समाजाचा दृष्टिकोन पूर्ण वाईटच. त्यांनी मला किन्नर म्हणून असं स्वीकारलंच नाही ना, मला बोलवलं नाही किंवा घरच्यांनी सगळं मला विचारलं नाही की तू घरी ये, तू राहा, तू खा पी, अशा काही गोष्टी झाल्या नाहीत. मी स्वतः माझ्या गुरुपाशी राहिलो होतो, 3-4 महिने माझ्या गुरुपाशी होतो.
आणि किन्नर समाजाने तुम्हाला स्वीकारलं का?
स्वीकारलं. गुरुना आई मुलगी म्हणून स्वीकारलं आणि गुरुभाऊ लोक जे आमच्या ते बहीण म्हणून स्वीकारलं. मला दुजभाव केले नाही किंवा त्यांनी मला केलं नाही, मी त्यांना नाही.
किन्नर समाजाच्या जे काय पौराणिक परंपरा असेल, काय त्यांच्या जे काय पूजापाठ असेल ते तुम्ही करता का?
हो, आम्ही यल्लामा देवीच करतो.
कसं काय करता?
दरवर्षी डिसेंबर महिन्यात काशीगाव, पंढरपूर काशीगाव मध्ये यल्लामाला जत्राला जातो. तिथं एक दिवशी पहिला लिंब नेसतो. मग तिथं लिंब नेसल्यानंतर आमची जत्रा पूर्ण देव घेऊन गाव मिरवतात. आमच्या देवावर डोक्यावर जग असतं.
ती पूर्ण झाल्यावर तिसऱ्या दिवशी आमची बांगडी फोडते. बांगडी फोडून करून आमच्या घरला आम्ही येतो. वर्षाला 3-4 दिवस आम्ही काशीगाव पंढरपूर काशीगाव मध्ये राहतो.
बर, तुमचं दैनंदिन जीवन कसं असतं? म्हणजे नॉर्मलीच असतं का?
Normally normal. मग जगाच्या वेगळं तर असतच, पण जग दुनिया गडी कामाला जातो, बाई स्वतःच्या लेकरांचा हावभाव करते.
काय काय करता तुम्ही? हा, काय काय करता तुम्ही?
आम्हाला काही नाही, आम्ही उठाव, आम्हीच तयार व्हाव आणि आम्ही स्वयंपाक करून आम्ही खाऊन आम्ही आमच्या भिक्कीच्या मागे जाव.
आता तुम्ही सध्या जिथं राहता तिथं कसं राहता तुम्ही? भाड्याने किंवा काय तुमचं घर आहे का?
हो, भाड्याने.
उदरनिर्वाह कसं करता तुम्ही? काय रोजगार करता का काय काम?
काही नाही, जो मागेल ते त्याच्यावरच भागवताव. आमच्या साडीपासनं चप्पलपासनं ते आम्ही भिक्कीवरच आम्ही पूर्ण भागवतो.
जेव्हा तुम्ही मागायला जाता तेव्हा समाजाकडून कशा दृष्टीने बघितलं जातं तुमच्याकडं? काय वाटतंय तुम्हाला?
समाजाचा कोण देत, कोण माणुसकीचे पण आहेत, कोण नाही पण, कोण टाकून देत, कोण हात जोडून देत, कोण विनवत, कोण चांगले पण आहेत, कोण वाईट पण आहेत.
हा, बर, एक सांगा की जे तुम्ही जो काय आशीर्वाद देता, कसा असतो तो आशीर्वाद? काय म्हणून देता नेमकं?
एक मनापासून आशीर्वाद देताव की चांगलं होऊ दे, एक अंतकरणातनं आशीर्वाद देताव.
हा हा. हम्म.
आम्हाला लेकरू नसतंय किंवा बाळ नसतंय, आमचं लग्न नाही, आमचं देवासंगच आमचं आयुष्य सगळं.
हम्म. हा.
मग त्याच्यामुळं हे अंतकरणातनं आशीर्वाद देणं ही चांगलंच असतंय, म्हणून ही चांगलं होऊ दे म्हणता, शेवटी नशीब.
हम्म. हा, समाजामध्ये कुठलं मूल वगैरे जन्माला आलं तर त्या जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा तुमच्या हातावरती त्याला ठेवलं जातं, हे खरं आहे का?
हो, खरं आहे.
कशामुळे ठेवतात काय?
आम्हाला एक लेकरू आमच्या मांडीवर खेळलेलंच नसतंय, आम्हाला माया ममताच नसती. त्या आमची माया ममता त्या आम्ही लेकराला देतो, त्याच्यामुळं त्या लेकराला आम्ही आंजरताव गोंजरताव, आमचं म्हणून धरताव त्या लेकराला आणि आशीर्वाद देताव.
हा, आशीर्वाद देतो. बर, ठीक आहे. तिथून आता हे तर झालं तुमचं दैनंदिन जीवन, पण तुम्हाला जे सामाजिक जीवन जगत असताना काय अडचणी येतात, तुमचा काय उदरनिर्वाह नाही, तुम्हाला घरं देखील नाही, ते त्याच्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
आम्हाला घर नाही ती, आणि आम्हाला मेन लोन भेटत नाही. मोबाईल सहज आम्हाला मोबाईल घ्यायचं म्हणलं तर आमच्या नावावर लोन भेटत नाही. घ्यावं तर आम्ही मोबाईल सगळं रक्कम भरूनच घ्यावं लागतंय, आमच्या नावावर काही भेटत नाही,
सरकारांनी तुमच्या फक्त आणि फक्त तुमच्या जो काय समाज आहे त्याच्यासाठी विविध जे काय धोरणं आहेत, जे काय वेगवेगळ्या योजना आहेत, ह्या काय काढलेल्या आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
अजूनपर्यंत तर पोचलं नाही.
बर, शेवटचा संदेश काय देऊ इच्छिता तुम्ही समाजाला? शेवटचा संदेश काय सांगू इच्छिता?
शेवटचा संदेश, जर कोणी माझ्यासारखा असेल तर त्याला आपलं म्हणून घ्या, हीच माझा संदेश आहे. जे कोण गुपित आहेत, कोण उघडकीला आहेत, कोण आपलं म्हणून आहे, कोण हे आहे, त्यांना सगळ्याला आपलं म्हणून किन्नर म्हणून समाजात स्वीकार.
जे काही नवनवीन किन्नर आहेत ज्यांना सामील व्हायचे तृतीय पंथीमध्ये, त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हा, घरच्यांनी त्यांना स्वीकारायला पाहिजे.
हा, म्हणजे घरच्यांनी स्वीकारलं.
पहिला घरच्यांनी स्वीकारला पाहिजे.
हा,
घरच्यांना स्वीकारलं तर जगदुनिया स्वीकारते.
असे आहेत का तुमच्या आजूबाजूचे की त्यांना घरच्यांनी स्वीकारले आहेत का असे?
हो, भरपूर आहे की. घरच्यांनी स्वीकार, आता मला तर स्वीकारलं नाही घरच्यांनी लगी लगी.
हम्म.
आणि कुणाच्या पण आई बापाला वाटत नाही की ते पोरग आमचं लुगडं नेसावं, चार लोकात भीक मागत येणार.
हा.
कुणाच्याही आई बापाला वाटत नाही, त्यांची पण त्यांचं अंतकरण त्यांना जळत असतंय, म्हणून त्यांनी नको म्हणते ती.
हा.
पण ही देवाची देणगी म्हणाव का लीला म्हणाव ह्यात काही कळलं नाही. पण ही किन्नर म्हणताना आम्ही हे आम्हाला.